गोष्ट कुणाकुणाला ऐकायची आहे हात वर करा. गोष्ट कुणाकुणाला ऐकायची आहे हात वर करा. आजची गोष्ट डेंजरस आहे बर का, घाबरायचं नाही. आजची गोष्ट डेंजरस आहे बर का, घाबरायचं नाही. गोष्टीचं नाव आहे स्मशान सहल. गोष्टीचं नाव आहे स्मशान सहल. एकदा आमच्या गुरुजींनी स्मशान सहल काढली. एकदा आमच्या गुरुजींनी स्मशान सहल काढली. कोण कोण येणार, कोण कोण येणार म्हणताच आमची बोबडी वळली. कोण कोण येणार म्हणताच आमची बोबडी वळली. गुरुजी म्हणाले अमावस्येच्या रात्री, अमावस्येच्या रात्री बरोबर 12 वाजता, बरोबर 12 वाजता आपल्याला स्मशानात जायचंय, स्मशानात जायचंय आणि सर्वांनी यायचंय, आणि सर्वांनी यायचंय. गुरुजींना नाही कसं म्हणणार, गुरुजींना नाही कसं म्हणणार.
तयार झालो जायला.
संकेत सर माळवटकर तिकडं होतो सायकल त्या गावऱ्याला सर्व तिकडं.
तयार झालो जायला. अंधार पडू लागताच, अंधार पडू लागताच दात लागले वाजायला, दात लागले वाजायला. थडथड थडथड. 11 वाजता रात्री सगळे गेलो स्मशानात. जवळ जाऊन बघतो, जवळ जाऊन बघतो तर तीन चिता जळत होत्या. तीन चिता जळत होत्या. अबबबबबबबबबब. हातपाय लागले कापायला, हातपाय लागले कापायला. बोलणे काही सुचेना, बोलणे काही सुचेना. कोरड पडली घशाला, कोरड पडली घशाला. मन म्हणाल, मन म्हणाल, मर आता, आलायस कशाला. मन म्हणाल, मर आता, आलायस कशाला. तेवढ्यात गुरुजी म्हणाले, तेवढ्यात गुरुजी म्हणाले, घाबरू नका, घाबरू नका. घाबरण्यासारखं काय आहे, घाबरण्यासारखं काय आहे. सारे जळून गेल्यावर फक्त राख उरणार आहे. सारे जळून गेल्यावर फक्त राख उरणार आहे. प्रत्येकाला मरण असते, प्रत्येकाला मरण असते, हे तर मला माहीत आहे, हे तर मला माहीत आहे. आणि मेल्यावर, आणि मेल्यावर जाळावे लागते, जाळावे लागते, हे तर खरे वास्तव आहे. आणि मेल्यावर जाळावं लागते, हे तर खरे वास्तव आहे. देहाची खरी राख झाली देहाची खरी राख झाली की सारे संपले, की सारे संपले. मागे काही राहत नाही, मागे काही राहत नाही. भूत, पिशाच्च, हडळ कल्पनेचे भारूड असते, कल्पनेचे भारूड असते. भूत, पिशाच्च, हडळ कल्पनेचे भारूड असते. गुरुजी बोलत राहिले, गुरुजी बोलत राहिले, गोष्टी सांगत राहिले. गोष्टी सांगता सांगता विचार पेरत राहिले. गोष्टी सांगता सांगता विचार पेरत राहिले. वेळ कसा गेला समजलं नाही. वेळ कसा गेला समजलं नाही. पहाटेचे 3 वाजले, पहाटेचे 3 वाजले. चिताही विझून गेल्या, चिताही विझून गेल्या. जाताना घाबरलेलो, जाताना घाबरलेलो. पोटात होती भीती, पोटात होती भीती. जाताना घाबरलेलो, पोटात होती भीती. येतानाचे वेगळेच होतो, येतानाचे वेगळेच होतो. निधडी होती छाती, निधडी होती छाती. जाताना घाबरलेलो, पोटात होती भीती. येतानाचे वेगळेच होतो, निधडी होती छाती. जाताना होतो कोकरू, जाताना होतो कोकरू. येताना झालो वाघ, येताना झालो वाघ. जाताना होतो कोकरू, येताना झालो वाघ. भीती गेली पळून, भीती गेली पळून. मेंदूला आली जाग, मेंदूला आली जाग. संपली आमची गोष्ट. स्मशान सहल, स्मशान सहल.